नऊ जून दोन हजार चोवीस N D S एक दिवसीय शिबिर, दुपारचं अमृत भोजन. हे आमचे सगळे सेवक. कसं वाटतंय जेवण? रंगीबेरंगी दिसते ताट.
अप्रतिम जेवण आहे.
अप्रतिम आहे.
आजपर्यंत जेवलेलं सुंदर जेवण आहे.
कधीच खाल्लं नव्हतं ना? हां, आजपर्यंत कधीच खाल्लं नव्हतं.
म्हणजे एवढे ताटात पदार्थ आपण घरी पण करत नाही, इतके पदार्थ आम्ही इथे खातोय आता.
<laughs> एकदम फस्त सर, असं ताट पाहिजे. सर कसं काय वाटतंय? काय बोलायचं बोला, यूट्यूबच्या माध्यमाने सेवा घडेल.
नाही, एकदम छान आहे जेवण. प्रसाद एकदम छान बनवलेला आहे आणि नैसर्गिक आहे.
अच्छा, हां, नो ऑइल नो बॉईल, एकही पदार्थ आगीवर नेलेला नाही आहे.
पहिलं म्हणजे नैसर्गिक. हां, नो ऑइल, नो ऑइल ऑइल नाही.
सगळं सांगतो, सगळी गाणी वाजतील.
मेंदूला रक्तपुरवठा होतो, त्याला काय होतं?
काय म्हणले ताई?
मेंदूला रक्तपुरवठा होत नाही, जळजळ होते, त्याला उपाय हे काय?
सांगतो, अजून होईल सगळं. सर तुमचं तर ताट फस्त आलंय, आवडलं?
मस्त, छान.
मठ्ठा कसा वाटला? मठ्ठा कुठल्याही गाईच्या म्हशीच्या दुधाचा नाहीये, जाणवलं का तुम्हाला? नारळाच्या दुधाचा आहे, जाणवतं का? कोशिंबीर नारळाच्या दुधाची आहे. हं? एकदम टेस्टी, त्यामुळे परत घ्या. पाणी प्यायच्याऐवजी मठ्ठा घ्या. सर ताट फस्त?
हो, एकदम सगळं
एकदम मस्त.
तरी पण काय आवडलं?
संपवलंय सर.
पण एक नंबर कशाला देसन?
काय?
एक नंबर कशाला देसन एवढ्या आयटम मध्ये? मठ्ठा, कोशिंबीर,
कोशिंबीर.
लाडू.
लाडू.
लाडू फार छान.
अच्छा, तुमचं काय नाव सर?
रोहन कुंबळकर.
हां, तुम्हाला काल मी हे दिलंय डिंगणकर.
जेवण खूप अप्रतिम आहे.
हा ना,
बाहेर असं हॉटेलमध्ये पण असं
हॉटेलमध्ये सोडा, फाईव्ह स्टार हॉटेलला पण नाही भेटणार हे फक्त एन डी एसमध्येच भेटणार.
आम्ही उमरजचे आहे सगळे.
अच्छा, उमरजची गँग आहे.
तिकडे पण बसले तिकडे.
अच्छा अच्छा, मस्त.
प्रवीणमुळे आलो आम्ही.
उमरज अख्खं मी म्हणतो आता सत्तर पंच्याहत्तर टक्के उमरज तुमचं या सिस्टममध्ये येऊन गेलंय.
प्रवीणमुळे चालू आम्ही.
प्रवीण अंडे, प्रवीण खूप चांगलं काम करतात ते प्रवीण सर.
हो, शंभर टक्के.
सर कसं वाटलं जेवण?
छान.
छान आहे. आजी मावशी चांगलं आहे ना? पहिल्यांदा आहे, थोडंसं चावून खावं लागेल. आत्तापर्यंत आपल्याला नुसती गिळायची सवय होती, आता जरा चावायची सवय लावावं लागेल, आहे का नाही थोडीशी. आणि तोच खरा मिक्सर ग्राइंडर आहे आपले तोंड म्हणजे ओरिजिनल. चावून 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 ज्यूस व्हायला पाहिजे आणि मग इन व्हायला पाहिजे. थोडक्यामध्ये चांगलं आहे ना?
खूप सुंदर आहे. तुम्ही जसं म्हणालात ना, फाईव्ह स्टार हॉटेलपेक्षा
हां. <laughs> बरोबर.
छान आहे. बिटाचा हलवा आवडला आम्हाला.
बीटाचा हलवा बघा, एक नंबर होतो.
तो आवडला.
ग्रीन चटणी, रेड चटणी, मठ्ठा नारळाच्या दुधाचा, कोशिंबीर नारळाची. कधीच वाटणार नाही की कशाला पाहिजे ना प्राण्यांचं खेचून आपण कायला गेलं पाहिजे, काही गरजच नाही आहे. सर आवडलं? छान आहे ना? व्यवस्थित होत्या. आवडलं जेवण? सर कुठून आले तुम्ही?
पुणे.
पुण्यातूनच आले. ओके, सावकाश करा.
खूप छान आहे.
हा ना,
खूप छान. छान आहे.
छान आहे ना?
हो.
बरं वाटतं. तुमची ताटं फसतं होताना दिसतं ते. आवडलं सर? कुठून आले?
फुरसुंगी.
फुरसुंगी. ओके. कुणी रेफरन्स केलं होतं?
टाटा मोटर्स.
टाटा मोटर्स. टाटा मोटर्सचे खूप आहे. आवडलं?
छान.
यूट्यूबला जाणारे व्हिडिओ, काय संदेश द्यायचा असेल लोकांना तर देऊ शकता. बोलायचंय काय?
खाऊन होऊ दे.
खाऊ न द्या आधी सर, खाऊ द्या. एक तर सकाळपासून उपाशी ठेव. कुणाला बोलायचंय बोला. लांबून कोणी आला असेल तर बोलू शकता.
मी पहिल्यांदाच आलेली आहे.
छान होतं जेवण, खूप छान होतं जेवण.
मी मंदा साठे.
हां, अच्छा, पहिल्यांदाच आले.
पहिल्यांदाच आलेली आहे. बेबी कुठे माझी बहीण आहे.
कुठे बेबी कुठे? ओके,
तिने मला मार्गदर्शन द्यायचं म्हणून तिथं आलेली.
त्यांनी पाठवलं. बरोबर. सर तुम्ही कुठून आले?
मी पुण्यातून आलो.
जेवण झालं?
हो, जेवण छान होतं जेवण.
छान होतं ना? भालेकर कुटुंब, खावा व्यवस्थित.
कांदा बिगर कांदा मिळालं बरं का.
मिळालं सर बिगर कांदा लसूण? काय वाटतंय?
काय बेस्ट.
छान आहे ना? अमर सेठ चांगलं आहे?
ओके, एकदम छान.
छान आहे, जेवणाला टेस्ट आहे.
आहे ना टेस्ट?
हो, म्हणजे सुंदर आहे सर एकदम एकदम.
आहे ना?
बॅलन्स डाएट काय असतं ते कळालं.
हा, बॅलन्स डाएट बरोबर आहे.
बॅलन्स डाएट जो असतो का नाही तो कळाला ते.
सर कसं वाटतंय?
एकदम छान, एकदम सुंदर.
कुठून आले आपण?
अ, वाशी, नवी मुंबईवरनं.
नवी मुंबईवरून. नाव सांगा sir.
Uday Dalvi.
Phone number?
Nine double zero four three four six nine double zero.
हां, धन्यवाद सर. सर तुमचंही नाव सांगा, नंबर सांगा, कुठून आले?
अ, माझं नाव शिवाजी गंगूबाई विठ्ठल केदारी.
हां, अच्छा,
मी कर्वेनगरवरून आलेलो आहे. माझा फोन नंबर आहे नव्याण्णव एकवीस चारशे पाचशे आठ. अतिशय उत्तम, असं शिजवल्यासारखं काही वाटतच नाही आणि स्वाद एकदम जबरदस्त.
धन्यवाद. <laughs> हां, म्हणजे कच्चं तर काही वाटत नाही आहे.
नाही अजिबात.
हां, असं म्हणायचं आपल्याला, कच्चं नाही आहे. <laughs> कसं आहे सर? एक नंबर.
अच्छा, काय नाव सर आपलं?
राजेश टिकार.
टिकार. हां, तुम्ही हे जोडी आले होते, मी नव्हतो. हे तुम्ही घरी येऊन किट घेऊन गेले होते.
अप्रतिम जेवण.
आहे ना?
अप्रतिम.
छान.
छान आहे.
छान. अर्चना पतंगे.
अच्छा, कुठून आला तुम्ही?
पुणे, धनकवडी, कात्रज.
धनकवडी कात्रज. Okay okay. कोणी रेफरन्स दिला होता?
अलका सुलाखे वा- अ, सुलाखे वार्षिक.
सुलाखे, सुलाखे. अच्छा.
आम्ही त्यांच्या थ्रू मी मला तुम्हाला फोन केला, मला मला डायबिटीज आहे म्हणून.
हां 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 काय नाही प्रॉब्लेम. हे साधे साधे आजार आहे, शुगर, बी पी, हे की नाही? बाळा, यंग जनरेशन काय म्हणते? हां, कसं वाटलं जेवण? रोजच्यापेक्षा वेगळं आहे का नाही आहे? करायला लावायचं ना मम्मीला. मम्मीला नाही, तूच करायचं. हां, तुझ्या पण हाताला हीच चव आहे आणि मम्मीच्या पण हाताला हीच चव आहे, कारण की हे नेचरचं आहे, चव नाही बदलणार. सर, कसं काय वाटतंय?
मस्त, छान.
कुठून आले सर?
किवळे.
अच्छा, इथलेच आहे?
हो, इथले.
काय नाव?
साळुंके अमोल.
अच्छा, केवळेमध्ये माझे साडू होते बाजीराव तरस.
हो का?
वारले ते दोन वर्षापूर्वी. सर नमस्कार, कुठून आले सर?
नमस्ते सर. हडपसर, पुणे.
अच्छा, ताट फस्त काय वाटतंय?
एकदम बेस्ट सर.
काय घ्यायचे घ्या रिपीट.
नाही नाही
गरज नाही वाटत ना? तुमचं झालं? नमस्कार. आवडलं?
हो, आवडलं.
एकदम छान.
सर, आवडलं जेवण? तुम्ही जेवले सर? कसं वाटतंय ग्रुपला जेवण? छान आहे. कुठून आले तुम्ही सगळे? फुरसुंगी. अच्छा, हडपसर. चालेल, सावकाश होऊ द्या. हां, हे नारळाच्या दुधाचा मठ्ठा आहे. हां, म्हणजे कुठल्याही गाईचं म्हशीचं दूध नाही आहे. कोशिंबीर पण नारळाच्या दुधाची आहे. ठीक आहे. हा सर, आवडलं जेवण? कुठून आले तुम्ही? जुन्नरहून. हां, मग जुन्नरचा काय प्रश्नच नाही. सर कुठून आले सर तुम्ही?
सिंधुदुर्ग.
अच्छा, सावंतवाडी. नाव सांगा, नंबर सांगा सर.
संदेश गावडे.
Phone number?
चौऱ्याण्णव वीस चौऱ्याण्णव दोन हजार एक.
अच्छा, तुम्हाला रेफरन्स कुठं दिलं सर? सं सिंधुदुर्गमध्ये?
सिंधुदुर्गमध्ये सनातनचे काही
हां, सनातनचे, बरोबर आहे, बरोबर आहे. आज त्यांची मीटिंग होती काहीतरी मोठे कार, जवळपास तीस एक लोक पुढच्या बॅचला गेले होते. चालेल, करा व्यवस्थित. हां, चालेल. झालं फस्त? आवडलं? काय वाटतंय जेवण व्यवस्थित आहे?
तरी काय आवडले? एखादा नंबर कशाला द्यासन? भेंडी हं? काय मठ्ठा? मठ्ठा मठ्ठा मस्त आहे, रोज बनवा नारळाच्या दुधाचा, काहीच प्रॉब्लेम नाही. हां, ग्रीन चटणी. ती टिक्की कशाची?
टिक्की कशाची?
तुम्ही कधी जर सांगितलं तर इमेजिन पण करणार नाही. कच्च्या बटाट्याचे बनवलेले. असं कच्चा बटाटा खाऊ शकता का?
हा, आम्ही विचार केला बटाट्याचे पण.
आहे ते बटाटे वडे आहेत ते थोडक्यात.
हां.
<laughs> लाल चटणी, ग्रीन चटणीवर मस्त लागतं ते.
हम्म.